आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
श्रीनाथ शिक्षण संस्था पुसेसावळी येथील विद्यार्थ्यांनी बालबाजारातून घेतला अर्थकारणाचा अनुभव. श्रीनाथ शिक्षण संस्था पुसेसावळी संचलित कै संभाजी पवार प्राथमिक विद्यालय, N G Pawar primary school, Shrinath माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संस्थेच्या आवारात बाल बाजाराचं आयोजन केलं होतं. यावेळी कार्यक्रमास पुसेसावळीच्या सरपंच सौ सुनंदा माळी यांच्या हस्ते उद्घाटन होऊन या बालबाजाराची सुरुवात झाली. यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या, स्टेशनरी स्टॉल्स, मनोरंजनाचे खेळ व खाद्यपदार्थांच्या विक्रीची दुकानं लावली होती. या भागातील विद्यार्थी वर्ग ग्रामीण भागातून असल्यानं या विद्यार्थ्यास पुस्तकी ज्ञानाबरोबर कृतीयुक्त ज्ञान प्राप्त व्हावं. आज मोबाईलमुळे विद्यार्थी आत्मकेंद्रित झालेत, त्यांना इतर जग अनुभवायला मिळावं आणि स्वतःमधील सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी श्रीनाथ शिक्षण संस्थेतील या चिमुकल्यांना अर्थार्जनाची, व्यवहार ज्ञानाची सांगड घालता यावी या हेतून उपक्रम करण्यात आला. या प्रसंगी पुसेसावळी व पुसेसावळी परिसरातील अनेक पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. जवळपास दीड लाख रुपयांची उलाढाल या बाजारामध्ये झाली. विद्यार्थ्यांनी विक्रीबरोबरच खरेदीचाही आनंद घेतलाय. या कार्यक्रमाचे श्री संदीप जगदाळे सर यांनी सूत्रसंचालन केलं. मुख्याध्यापक विकास माने सर, महामुनी मॅडम, शिक्षक भंडारे madam, Gurav madam, Shinde madam, Gharge madam व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सर्व कार्यक्रमाचं नेटकं नियोजन केलं. प्रतिनिधी सोनाली पिसाळ.
आम्हाला चांगलं वाटलं, बरं, लई बे बेस्ट चांगलं होतं.
पोरांनी असं पाहिजे, काय केलंय काय नाही त्याशिवाय कळत नाही. बाजारात गेलं तर पैसे माघारी किती आणायचं, द्यायचं किती, घ्यायचं किती असं समजत नाही ना. ते अशामुळं समजतं सगळं.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.